अबोली या मालिकेच्या 21 सप्टेंबरच्या भागामध्ये आता श्रेयसचे श्राद्धच अबोली घालणार आहे. श्रेयसला आता मात्र त्याच्या कर्माची शिक्षा अंकुश अबोली अशा पद्धतीने देणार आहेत आणि त्याचं श्राद्ध घालून या सगळ्यावरती आता मात्र श्रेयस या प्रकरणावरती कायमचा अंत होत अबोली आणि अंकुश यांच्या नवीन आयुष्याची एका वेगळ्याच धूमधडाक्यात सुरुवात कशी होणार आहे ते या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे नीताचं सगळं कारस्थान समोर आलेलं असतं. म्हणजे आता नीताने हे सगळं जे केलेलं आहे या सगळ्यामध्ये हे कारस्थान समोर आल्यामुळे आता अबोली सांगते की पुरावे चोरण्याचं काम हे मनवाने नाही, नीताताईने केले. रमा म्हणते, काय बोलतेस तू? कशावरती विश्वास ठेवावा, कशावरती विश्वास ठेवू नये, मला तर काही कळतच नाही आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते नीता, आई बघितलंस ना, ही अबोली मनवाला वाचवण्यासाठी मला अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. हे सगळं मनवाने केलंय. अबोली म्हणते, नाही, मनवाने ह्यातलं काहीही केलं नाहीये. रमा म्हणते, मग अबोली मनवा का गेली होती बाहेर? यावरती अबोली सांगते, खरं तर नीताताईंचं हे सगळं नाटक होतं. नीताताई श्रेयससोबत भांडून इकडे आल्या, आपली माफी मागितली, हे सगळं सगळं तिचं त्यांचं नाटक होतं आणि याच नाटकाचा आता मात्र हा एक भाग होता. यांनीच काल रात्री मनवाचे कपडे घातले, तिचीच टिकली लावली आणि आता या इकडे चोरी करायला आल्या. तोंड न दाखवता फक्त मनवाचे कपडे दाखवून त्यांनी तुमच्याकडून हे सगळे पुरावे काढून घेतले आणि या सगळ्यामध्ये मनवावरती आरोप आणला. कारण जी मनवा टिकली लावते ती टिकली अजूनही त्यांच्या कपाळाला आहे आणि जे मनवाने कपडे घातले होते ते त्यांच्या बेडमध्ये आहेत. असं म्हटल्यावरती मग मात्र रमा म्हणते, मग मनवा काल कुठे गेली होती, तो कोण माणूस होता? यावरती अबोली म्हणते, आई ते पण मी तुम्हाला सांगते. त्यावरती आता मात्र इकडे मनवाला सगळं मनवाचा प्रकार अबोली सांगते. अबोली सांगते, मनवाला हॉस्पिटलमधून फोन आला होता. तिला हॉस्पिटलमधून फोन आला होता की दया डोंगरेची बायको आता ही म्हणजे तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या वेळेला तिला हा कॉल आला त्यावेळेला तिने पुढचा मागचा कोणताही विचार न करता ताबडतोब ती आपल्याला कोणालाही न सांगता दया डोंगरेच्या बायकोला भेटायला गेली आणि त्यानंतर दया डोंगरेच्या बायकोला भेटायला गेल्यानंतर मग मात्र आता मनवाने एका स्वयंसेवी संस्थेच्या माणसाला कॉल केला, कारण हॉस्पिटलमध्ये दया डोंगरेच्या बायकोसाठी पैसे भरायचे होते आणि तेच पैसे भरण्यासाठी मनवाकडे पैसे नसल्यामुळे तिने आता दया डोंगरेच्या बायकोला वाचवण्यासाठी एका NGOच्या याला मदत मागितली आणि तोच तो माणूस होता, त्यानेच ते पैसे तिला दिले. आणि हे सगळं मला समजलेलं होतं. पण ज्या वेळेला नीताताईंनी या सगळ्यामध्ये आता मला जो तो दाखवलं आणि नीताताई म्हटल्या की हे फोटो हा तर श्रेयसच्या माणसाचा आहे. तेव्हाच मला संशय आला की या सगळ्यामध्ये नीताताई खोटं बोलतायत आणि नीताताई काहीतरी लपवतायत, म्हणूनच मला डाऊट आला. आता मात्र चिडलेली रमा नीताच्या खाडकन थोबाडीत देते आणि का नीता इतका कपटीपणा करायची तुला काय गरज पडली असं म्हणत नीताला जाब विचारते. यावरती नीता सांगते, हो हो हो, केलंय मी हे सगळं, मी हे सगळं केलेलं आहे. काय म्हणायचं आहे तुम्हाला? माझ्यासाठी हे सगळं करणं खूप गरजेचं होतं. ही अबोली जेव्हापासून माझ्या आयुष्यामध्ये आलेली आहे तेव्हापासून मला त्रास देण्याचं ती कामच करते आहे आणि त्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे असं म्हणत नीता आता या सगळ्यामध्ये आता मात्र गुन्हा कबूल करते. पण आता या सगळ्याचा तुम्हाला काही उपयोगच होणार नाही आहे, कारण मी ऑलरेडी पुरावे त्याच्याकडे नेऊन दिलेले आहेत. रमा म्हणते, स्वतःच्या भावाच्या जीवावरती उठलीस, तुला लाज नाही का वाटत? यावरती नीता सांगते, का लाज वाटेल? तुम्ही सगळ्यांनी मला कधी आपलंसं म्हटलंय का? तुम्ही सगळ्यांनी दरवेळेला मलाच हे केलंय, त्या अबोलीलाच मान दिलाय, म्हणून मी हे सगळं केलंय असं म्हणत नीता आता आपली बाजू मांडत असते. त्यावरती नीता सांगते, उद्या कोर्टामध्ये तुम्हाला श्रेयस कसा धडा शिकवेल तेच मी बघते. यावरती अंकुश म्हणतो, अबोली तू दरवेळेला हिच्यावरती विश्वास ठेवलास, दरवेळेला हिने तुझा विश्वासघात केलाय, यावेळेला सुद्धा तिने मोठा विश्वासघातच केलाय. यावरती नीता सांगते, आता तुम्हाला खरा धडा मिळेल. आणि नीताला तितक्यात फोन वाजतो. फोन वाजल्यावरती नीता तो फोन कॉल घेते. तो फोन कॉल असतो श्रेयसचा. यावरती नीता म्हणते, श्रेयस तुला मी जे पुरावे दिलेत ना त्या पुराव्यांचा तू अचूक वापर कर आणि या पुराव्यांचा अचूक वापर करून तू या अबोलीला चांगलाच धडा शिकव. श्रेयस म्हणतो, मूर्ख आहेस का तू नीता? तू मला दिलेले सगळे पुरावे ब्लँक आहेत, त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. तितक्यात आता अबोली येते आणि काय नीताताई, 440 वोल्टचा झटका बसला की नाही? ते पुरावे ब्लँकच होते आणि त्या पुराव्यामध्ये असं काहीही नव्हतं की जे तुम्हाला श्रेयसला देता येईल. मला आधीच कळलं होतं तुमची ही कारस्थानं आणि त्याचमुळे मी ते पुरावे खोटेच ठेवले होते. आता तुम्हाला पुरावे तर खरे आहेतच, पण हे खरे पुरावे तुम्हाला फक्त कोर्टात पाहायला मिळतील असं म्हटल्यावरती रमा म्हणते, नीता अगं किती वेळा तुला संधी दिली, प्रत्येक वेळेला माती खाल्लीस, आता तुझ्यावरती विश्वास ठेवण्याची तुझी लायकी नाही आहे असं म्हणत चिडलेली रमा आता नीताला चांगलं सुनावते. निर्लज्ज नीता या सगळ्यामध्ये अडकलेली तर असते, पण गिरे तो भी टांगू पर या ह्याच्यामुळे नीता आता पुन्हा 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 त्याच चुका करत असते. त्यानंतर इकडे श्रेयस चिडतो आणि काय बावळट आहे ही नीता, हिला एक काम सांगितलं तर ते काम तिला धड करता येत नाही, या नीताचं काय करू काहीच कळत नाही असं म्हणत श्रेयस खूप चिडलेला असतो. नंतर आता इकडे घरामध्ये आल्यावरती अंकुश म्हणतो, अबोली तू आता चिंता करू नको, या घराचं वाईट चिंतणारी एकच होती ती म्हणजे नीताताई आणि नीताताई बाहेर गेलेली आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता आपल्या घरावरती कोणतं संकट आहे असं मला वाटत नाहीये.
असं म्हणत अंकुश सांगत असतो, उद्या कोर्टात सोक्षमोक्ष होईल. यावरती आता मात्र रमा म्हणते, बास कर अबोली, या नीतावरती विश्वास ठेवणं तू आता बंद कर. तू साधेपणावरती जातेस, पण ही नीता त्याचा गैरफायदा घेते. त्यामुळे या सगळ्यामध्ये पुन्हा पुन्हा सारखं सारखं हे करू नको. आणि मला एक सांग, तू जर का माझ्याकडे पुरावे दिले नव्हतेस तर ते पुरावे कुठे होते? यावरती आता मात्र मनवा सांगते, मी ते पुरावे ठेवले होते वहिनी, मला आभार मान बरं तू. या सगळ्यामुळे नीताताईचं कारस्थान आम्हाला समजलं, मग आम्ही पुरावे लपवून ठेवले होते. अबोली म्हणते, पुरावे तर आमच्याकडे आहेत, पण आत्ता मला एकच चिंता आहे, ते म्हणजे श्रेयस आता पळून जायला नको. जर श्रेयस पळून गेला तर त्याला कोर्टामध्ये आपल्याला शिक्षा घडवता येणारच नाही. असं म्हटल्यावरती इकडे श्रेयस खरंच पळून चाललेला असतो आणि तो विचार करतो, त्या केसचं काय करायचं ते नंतर बघेन, आत्ता जर का मला अरेस्ट झाली तर मला इथे अडकून पडावं लागेल, त्यामुळे मला जायलाच पाहिजे. असा विचार करत श्रेयस तिकडून पळून जात असतो. आणि त्याच वेळेला इकडे आता अबोली इन्स्पेक्टरांना फोन करते. इन्स्पेक्टर साहेबांना फोन करून अबोली सांगते, हॅलो सर, आम्हाला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की या सगळ्यामध्ये श्रेयस मराठे पळून जाऊ शकतात, तर तुम्ही त्यांना पकडा. आता पोलीस सांगतात, हे बघा ते जामिनावरती आहेत, आम्ही त्यांना पकडू शकत नाही, असं म्हणत पोलीस हात वरती करतात. अबोली म्हणते, हे पोलीस त्याच्याच बाजूने फुटलेले आहेत, ते आपल्याला मदत करणार नाहीत, आपल्यालाच काहीतरी करायला पाहिजे. श्रेयस तू एक काम कर, जर का तो चाल म्हणजे क्रिश तू एक काम कर, श्रेयस जर का पळून चालला असेल तर त्याला अडवण्याचं तू काम कर, असं म्हणत अबोली आता क्रिशला पाठवते त्याच्या मागावरती, जेणेकरून श्रेयस पळून जाऊ शकणार नाही. तोपर्यंत नीता श्रेयसला फोन करून, हॅलो श्रेयस, तू पळून चाललायस का? श्रेयस म्हणतो, हो नीता, तू इकडची आघाडी सांभाळ, मी पळून चाललोय. हे सगळं आता मात्र ऐकते ती म्हणजे इकडे मनवा, आणि मनवा अबोलीला सांगायला येते, अबोली वहिनी म्हणजे तुझा अंदाज बरोबर आहे, तो पळून चालला, नीताताईसोबत बोलत होता. मग क्रिश ऑलरेडी पकडण्यासाठी गेलेलाच असतो आणि क्रिशला फोन करून अबोली त्याला पकडल्याशिवाय घेऊन येऊ नको असं सांगते आणि अंकुशला सांगते, तुम्ही काळजी करू नका, क्रिश त्याला पकडून घेऊन येईल. पण आता आपण ना आपलं आयुष्य जगायचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण अनेक धावपळी, अनेक संकटं हीच पाहिली, पण आता बास झालं, आता हे सगळं बास करू आणि आता आपलं आयुष्य आपण जगू. अंकुश म्हणतो, तेच तर आहे ना, आता आपण छानपैकी या केसचा उद्या निकाल लागला ना की आपण कुठेतरी फिरायला जाऊया, एखादा मूवी बघूया, छानपैकी एन्जॉय करूया. अबोली म्हणते, हो सर, उद्याच्या उद्यापासून आपण आपलं लाईफ जगायला सुरुवात करायचं, असं म्हणत आपल्या नवीन आयुष्याचे स्वप्न बघत अंकुश अबोली छानपैकी एन्जॉय करत असताना इकडे मात्र क्रिशला पकडण्यासाठी श्रेयसला पकडण्यासाठी क्रिश गेलेला असतो आणि क्रिश आता श्रेयसला पकडतो आणि तो त्याला डांबून पण ठेवतो. क्रिशने श्रेयसला डांबून ठेवल्यावरती दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये डायरेक्ट आणण्याची वेळ येते. कोर्टात केस चालू होते, त्यावेळेला जज साहेब म्हणतात, ॲडव्होकेट श्रेयस मराठे कुठे आहेत? अबोली म्हणते, सर ते ॲडव्होकेट नाहीत, ते एक गुन्हेगार आहेत आणि ते काल न पळून जाणार होते. म्हणजे आम्हाला त्यांच्याविरुद्ध पुरावे भेटले हे त्यांना समजलं म्हणून ते पळून जायची तयारी करत होते आणि या सगळ्यामध्ये आम्ही पोलिसांची मदत मागितली, पण पोलिसांनी आम्हाला काही मदत दिली नाही म्हणून आम्हीच त्यांना डांबून ठेवलेलं आहे, त्यांना आणण्यात येईल असं म्हणत आता मात्र श्रेयसला कोर्टासमोर हजर करण्यात येतं. अबोली सांगते, यांच्याविरुद्ध आमच्याकडे पुरावे आहेत, यांनी स्वतः केलेलं स्टेटमेंट, यांनी स्वतःच्या स्वतः केलेला गुन्हा कबूल, हे सगळे स्टेटमेंट आमच्याकडे आहेत आणि ते आम्ही कोर्टात सादर करू इच्छितो. मग श्रेयस नाटक करायला लागतो, नाही नाही मला खूप त्रास होतोय, मला ना खूप घुसमटल्यासारखं होतंय, या सगळ्यामध्ये जज साहेब आम्हाला पुढची डेट द्यावी, मी खूप घाबरलोय, माझ्या जीवावरती येईल, हे सगळे मला मारण्याचा प्रयत्न करत, मी ह्यांना सांगण्याचा प्रयत्न करतोय की मला त्रास होतोय पण कोणीच माझं काही ऐकत नाहीये, जज साहेब तुम्ही तरी ऐकून घ्या, पुढची केस द्या, पुढची केस द्या असं म्हणत श्रेयस आता पुढची तारीख मागत असतो. पण आता मात्र अबोली त्याला पुढची तारीख देण्यासाठी तयार नसते. अबोली सांगत असते, आमच्याकडे जे पुरावे आहेत त्या पुराव्यानुसार याला मात्र आता आम्हाला सोडता येणार नाही आणि ते पुरावे जज साहेब तुम्ही एकदा पाहून घ्यावे असं म्हणत अबोली या सगळ्यामध्ये श्रेयसच्या विरोधात असलेले सगळे पुरावे आता मात्र जज साहेबांना दाखवायचा प्रयत्न करत असते. पण जज साहेबांना हा इकडे खूप मोठा त्यांना आता जज साहेबांना तो गुमराह करण्याचा प्रयत्न करत असतो की जज साहेब हा माझ्याविरुद्धचं कारस्थान आहे, या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यावरती आता मात्र जज साहेब म्हणतात, बास करा हे सगळं. अबोली सांगते, जज साहेब तुम्ही याचं ऐकू नका, काहीही झालं तरी हा या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही माझं म्हणणं ऐका असं म्हटल्यावरती आता जज साहेब सांगायला लागतात, अबोली मॅडम तुम्ही तुमचे सगळे पुरावे दाखवा, याला पुन्हा वेळ मिळणार नाही असं म्हटल्यावरती मग मात्र अबोली तिचे पुरावे दाखवते. अबोली ज्या वेळेला तिचे पुरावे दाखवते, आता इकडे मात्र केसचं काहीतरी वेगळंच वळण लागतं. दुसऱ्या दिवशी तर आपल्याला वेगळीच घटना दाखवली जाते. इकडे काहीतरी श्रेयस बाहेर असतो आणि श्रेयस अबोलीला म्हणायला लागतो की अबोली आता जर का तू अंकुशचं श्राद्ध घातलंस तरच मी केस मागे घेईन. आता तर अबोलीला पुरावे भेटलेले असतात, मग जर अबोलीला पुरावे भेटले तर या श्रेयसचं हे असं उलटं कसं घडलं हे तर आपल्याला काही कळतच नाही. अबोली म्हणते ठीक आहे, मी हे करायला तयार आहे, म्हणजे मी या सगळ्यामध्ये अंकुश सरांचं श्राद्ध घालायला तयार आहे आणि अबोली श्राद्ध घालायला तयार होते. काहीच कळत नाही की अबोलीच्या मनात नक्की काय चाललेलं असतं. फायनली अबोली अंकुशचं श्राद्ध घालत असते. मग अंकुश सुटून बाहेर येतो. अंकुश सुटून बाहेर आल्यावरती इकडे आता अंकुश त्याचं जे श्राद्ध घालण्याचा फोटो असतो त्या फोटोमधला आपला फोटो काढतो आणि तिथे असतो श्रेयसचा फोटो आणि तो श्रेयसला म्हणतो श्राद्ध माझं नाही तुझं. आता मालिका गुंतागुंतीची झाली, कोणत्या वळणावर चालले, या सगळ्यामध्ये कसलं श्राद्ध काय हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.